हो, उद्या अ, आमचा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर अ, शेतकऱ्याचा सातबारा कोरा व्हावा या उद्देशाने चक्काजाम आहे. त्याच वतीने अ, धामणगाव रेल्वे तालुक्यातील देवगाव, जो औरंगाबाद अ, नागपूर एक्सप्रेस हायवे आहे आणि यवतमाळ धामणगाव आहे तिवसा, हा याच्या मधात आम्ही चक्काजाम उद्या करणार आहोत. वेळ सकाळी आठ ते दहाची आहे. अशी विनंती आहे की शेतकऱ्यांनी आता कोणत्याही प्रकारचा जाती धर्माचा कोणत्याही पक्षा पक्षपात न करता सर्वांनी अ, या आंदोलनात तुटून पडणे आवश्यक आहे, कारण हे आंदोलन आता निर्णायक अ, ठिकाणावर येऊन पोहोचलेलं आहे. या अगोदर आपण बच्चू भाऊंनी अ, अनेक आंदोलन केलेले आहे आणि सरकारला वटणीवर आणण्यासाठी आता उद्याचं जर चक्का आंदोलनामध्ये आपण भरघोस शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगांना साथ दिली तर शेतकर तर सरकारवर मोठ्या प्रमाणाचं प्रेशर तयार होऊन अ, ह्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा होऊ शकतो.